ओ हे घ्या.
कशाला मला इथे सावरत पण बसतो रे तो.
मला द्या मग. अरे हात तुझं.
दोन्ही टीम जायचं.
हाय, हॅलो, नमस्कार. मी तुमचा लाडका विनाश तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो तुमच्या आवडत्या मराठी यूट्यूब चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओत. आज आहे गौरी हवसण्याचा दिवस. काल गौरी आगमन झालं आहे. आपण काल प्रकाश गुरव याच्या सासरवाडीला गेलेलो, म्हणजे वहिनींच्या घरी, प्राची वहिनींच्या घरी. आज गौरी पूजनाचा दिवस आहे, तेव्हा हौसे कसे भरतात, सुपात कसे मांडतात ते सगळं आपण बघूया. आज बघायला मिळेल आपल्याला या व्हिडिओतून. चला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओला सुरुवात करूया. चला.
हाय. असं करा, अ असं करा ना.
हां, मी केलं असं
हा करा ना, करा ना एकच.
केलं असं परत करू. तू कर ना एकदा, कर ना.
नाही नाही.
शुभूने खेळणी काढलेत, खेळते. तुझं काय झालं रे? तू का नाही गेलास तिथे खेळायला? खेळायला का नाही गेला?
कुठे?
आपला गणपती बाप्पा. डेकोरेशन बघितलं तुम्ही, थोडं थोडं ॲड केलं नंतर आल्यावर.
इकडे हौशाची तयारी चालू झाली, अजून भरायची आहेत सुप्प.
काल चपात्या लाटायला मला कंटाळा आला, म्हणून मी ना मोठं मोठं पीठ घेत होती आणि मोठं मोठं चपात्या करत होती.
माधवी, ती खाकी पुडी टाक ना इकडे.
ते खाकी.
इबे इबे टाकीवर. हां,
जानू चपात्या बनवते,
पुऱ्या बनवते.
पुऱ्या बनवते ना
हम्म.
आज, पुऱ्या जानूच्या आजच्या.
मीठ दे घाल.
गेली.
असं करते की
चिखल्या वाटत ते कारला.
आई, कारला बारीक करू की अक्का असे गोल गोल करू? गोल गोल कोण करत? पातळ गोल गोल पातळ.
आज मोदक आहेत गणपतीला नैवेद्याला.
कुठे पण ठेवा, घडी मारून ठेवा.
आज तिखटाचं जेवण नाही आहे, आज गोड जेवण आहे, सोमवार आहे. गौरीला आज चिकन मटन काय नाही.
लाव.
ए ती खाली बघ काय.
ती माळ घाल जा. चला.
मला दे. मला घाल दे बाबू. मला वाटतं.
दीदी चल फटाफट, आणि चला फटाफट.
ए, कुठे चल? आली नाही ती, चल. तिच्या पूर्वाला पाठव ना आम्हाला.
हे पिंजरीचं भांडा जा. पिंजर पिंजर हे बघ आहे.
खरंच पिंजर जा जा.
जा लवकर,
मी पण नाही घेणार मी. गपचूप राहू दे, नाही तर तिथे पप्पाच्या बाजूला जा, चल.
उचलू नको, थांब, मम्माला जे जे करू दे.
पप्पा.
हम्म.
अगं बाई, पप्पा.
पडला पडला कोण आपण उचलून घेतो ना, नुसती उचलून घ्यायला सांगते ना, पप्पा अडवला अर्काने
काय काय पाया नको लाव.
अहो आमचा दार तिकडला उघडा, कुत्रा बित्रा जाय काय हो? दार खालून यायचा उघडा ना.
आमच्याकडे कुत्रा येतो, आमच्याकडे मा- बोका
कुत्रा बित्रा जाय घरात.
हा, आमच्याकडे घोरपड येते.
तुम्ही मागे ना आला घरात.
काल घोरपड आलेली.
काल काल घोरपड आलेली घरात.
आमच्याकडे घोरपड नाही.
ती पाठच्या दरवाजात.
आमच्याकडे केवढे असल्या मोठ्या दोन आहेत. की दोन आहेत. एक गेल्या वर्षी पण याच्या आबीच्या पायाखाली.
देव खालीकडे आहे, तुझ्या घराच्या तिकडे होती, समोर बाहेर होती.
बघ. तो भंगारा टेम्पो आला बघ. दाखवते. चप्पल नाही आणली? हे कपडे आहेत? तो अजून थोडं दोन तीन महिने होतील.
अगं मावशी ये ना जरा
आलं ना चांगलं.
हा हा आलं आलं.
ये खायला मला.
वर बघ, वर बघ, वर. हा हा इथे इथे बघ, इथे बघ, इथे बघ. हा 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 इथे बघ. वर बघ, वर बघ. वर बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. हे बघ.
हे बाबांकडे जा, चल. तेव्हा बाबा बाबा. हम्म, चल.
हे जरा एक काडी आमचा.
खाली त्यांना पण दाखवा, खालचे आहे.
हा, दिसतंय.
वरच्या घ्याल, खालच्या घ्याल, वाट बघतायत.
सुपाच्या सुपाच्या खाली येतात दोघी वेळेस एवढं दिसतो.
घेतला घेतला, मान झाला.
एक प्रसाद झाला त्या देवीचा.
आमचा फक्त हे असतं, मानाचा प्रश्न, बाकी काय हे नाही.
आमच्या इथं हे जवळ हे आहे ना, म्हणून यावर्षी काय हौस नाही.
हा.
हे समोर.
साडी
तेवढ्या तालुक्यावरून नाचून आलो उघड्या, ती पण नऊवारी दिसून काय बरोबर ना?
हा ते
पण देवाचं नाव आपण हे करून घ्यायचंय. हो थांब जरा जरा.
पाया नको, पाया कशाला?
काय तुम्ही
आवाज ऐकला बरोबर परत बाहेर आली.
थांबा, तुमच्या पाया पडा. बाबांची आठवण येते, आईची आठवण येते आम्हाला, बरोबर ना?
होय होय.
मग बाबा बाबा करायची जरासं जरा.
तुम्ही तुम्ही पाया
आमचा मम्मी पाया पडता आमचा. आम्ही काय दररोज येतोय का पाया?
केलं.
अगं येतोय आम्ही.
पडशील ग. पाऊस बघ आला बघ.
येतो
पाऊस बघ आला.
आमचा ना त्याच्या काळा बुटका आहे, त्याच्यात नाही आहे. इथेच मी इथेच आहे.
आई तुम्ही पाय इथे पाय पडला.
पावसा आला.
मावशीचं बटवा जरा दे ना मला. कोण कसं तरी झाला.
ओ बाबा
बाबा ऐकणार नाही. जा, जा.
खाताय.
पिंजर वरतर भरले.
तरी सगळं पान बिन लावून ठेवलं.
ते झाकणी काय इथे होतं? पुढे ठेवत होतो पानं कोणी
पाणी.
अहो जेवत होता. होय. अरे निवेद पाडायचा होता म्हणून मी पुढे आलो माहिती आहे. हो हो मी म्हणून.
अरे लाईट गेली ती बघ.
मुलींना आलं होतं, मी सांगत होतो सोडून. होय, मीच सांगितलं.
पाणी नाही घेतलं का? पाणी नाही घेतलं का? हा, पाणी नाही घेतलं का? लाईटीस पण बघ बराच टाइम झाला.
भरपूर येतच नाही आहे.
झालं झालं झालं. चला चला. अरे
वरडू नका हो, वरडू नका.
लाईट गेली.
लाईट गेली आहे.
दे मला पण दे.
नाही, देते. वरडू नका.
चांगलं म्हणजे जो सुंदर
तिचा हौसा काही गो, तिचा हौसा खायचा काही ऐकलं कधी र इथं.
आमचा निवेद बिवेद पण दाखवायचा आहे.
खुर्ची टाकला तिकडे खेळणी टाकला तिकडे तिकडे.
हे जरा थांब, हे पाच जण तिथे उभे राहू. आज ऍक्च्युली हे सकाळला सोनू, आज सकाळला जागरण करायची असती. आता पण धाव धाव नाचती है ना? रात्री रात्री दीड वाजता दोन
आम्ही गेलो नाचत होतो वरती.
हे लोक गेले ना नाचत.
कधी?
रात्री.
काल हा.
घातलेले वरती फुगडी.
आम्हाला वाटलं बाहेरचे कोण आले, गाडी उभे आहेत ना. बाहेरचे कोण आले, बघायला जाऊया. तर ते लोक नाचत.
आम्ही घातलेली फुगडी का
मग हे लोक नाचत होते.
काट्यावरती.
हा, पिती मेकअप बघते आधी, थांब. पितीला मोठा टिला लावा. पितीला मोठा टिला लाव.
काय मग लवकर काय ते लावा. हा नंबर काय माहित? काय माहिती.
असं गोल इकडून असं असं इकडून.
किती मस्त वाटतं ना? जानू आमची वाचली आहे.
हे घे गं. प्रीतीबाई. तुम्ही याल तेव्हा कधी भेटाल तेव्हा.
अरे पप्पू धर घे इकडं.
आम्हाला
पिशव्यात- पिशव्यात- खिशात हात घालून ये. खिशात हात घालून घालायला. पैसे नको देऊ. कशी आहे? पैसे कशी आहे? पैसे नाही. थांब, अरे थांब, अरे थांब, मी आजचे दिवस आजचे दिवस थांब.
भेटतो ते.
काय कुठे अभी
हा.
फोटो पाहिजे.
आणि नंतर सगळे हौसाने एका लाईनीमध्ये उभं राहा.
काय? थांब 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 थांब. ए, ए, तू ए, अक्की अक्की ठेव.
सगळं येईल व्हिडिओ. अख्खी ठेव, पक्की ठेव.
थांब ए, थांब.
तुला टाकतोय पोरांच्या.
मी सजवलंय ते, जरा थांब ना.
काय त्याला काय सजवायचं?
ठेवा इथे. हा, इथे ठेवा. मला द्या असं पाहिजे, मागून मागून द्या, मला द्या. ते घे, ते त्याच्याबरोबर आले, त्याच्याबरोबर आले ना पटपट.
काय आहे? बरोबर ठेवा.
हा, राहू दे.
बच्चू राहिले ना?
हे उभं राहा तिथं पाच जण. घेऊन. हौसा. हा, घेऊन राहा उभे, नंतर मग. हा, त्या साईडला, या साईडला, म्हणजे गणपती पती.
थांबा, त्यांचं काय म्हणजे.
अगं तुझ्या सुपात इड पण साखर लाव दिसत तरी हवं ना.
लाईक, शेअर आणि
हे माझं आहे.
मुली देऊन झाले.
अगं ये.
तर असा.
उद्या उद्या साडेतीन पर्यंत हे करायचं टेम्पोमध्ये, त्याच्या अगोदर सगळं.